शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत अ, उमापूर येथील लक्ष्मी कृषी सेवा केंद्र यांच्या अंतर्गत हा प्लॉट आपण तयार केलेला आहे. यांनी गेल्या वेळेस अ, दोन डोस झालेले आहे त्यांचे ऊसाचे. तर अ, गेल्या डोसमध्ये दादा, गेल्या डोसमध्ये तुम्ही काय काय वापरलं होतं?
आम्ही नऊ चोवीस चोवीस आणि तेच वापरलं होतं आणि युरिया वापरला.
हं.
दुसऱ्या डोसमध्ये अठराशे चाळीस महालाभ आणि युरिया.
हां, अठराशे चाळीस महालाभ आणि युरिया वापरलेला आहे. महालाभ वापरल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स फर्टिलायझरमध्ये अठराशे चाळीस यांनी वापरलेलं होतं, त्याच्यात पोटॅश नव्हतं. तर हे पोटॅश वापरल्याच्या नंतर, महालाभ हे पोटॅश वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय फरक जाणून आला?
कांडी लांब लांब पडली, कांड्या वाढल्या, हिरवागारपणा.
हां, किती किती महिन्याचा ऊस आहे?
हे सहा महिने, सहा सात सात महिने होत आले समजा आता.
किती कांड्यावर ऊस आहे?
बावीस तेवीस कांड्या ऋषी.
बघू शकता, आज मोजून दाखवा बरं थोडंसं. हो का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस कांड्यावरती ऊस आहे सध्या. त्याच्यामध्ये वजना वजनामध्ये सुद्धा फरक पडला आहे, कांडीच्या लांबीमध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. तर यांनी महालाभ वापरून तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यासाठी काय सांगू शकता?
त्यांनी पण वापरायला पाहिजे, महालाभ चांगलं आहे.
महालाभ हे दाणेदार स्वरूपामध्ये एकरी पंचवीस किलो वापरण्याचं प्रमाण आहे. उमापूरमधले शेतकरी कृषी सेवा केंद्र, लक्ष्मी कृषी सेवा केंद्र येथून घेऊन जाऊन यांचा अनुभव आपल्याला सांगल्याबद्दल आपलं धन्यवाद भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.
तुमचं नाव,
निलेश तात्या सभापती, सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो सहा वीस शहात्तर.
मोबाईल नंबर? सर्वांनी वापरून उत्पादन वाढवण्यासाठी वापरून पहा महालाभ. धन्यवाद.